जागतिक बाल कामगार प्रतिबंध दिनी विशेष जनजागृती मोहीम संपन्न जागतिक प्रतिबंध दिनाचे औचित्य साधून कामगार उप आयुक्त पालघर यांच्या नेतृत्वाखाली विशेष जनजागृती मोहीम राबविण्यात आली सदर मोहिमेमध्ये जिल्हा प्रबंधक पश्चिम रेल्वे पालघर व रेल्वे सुरक्षा बळ पालघर यांच्या उपस्थितीत पालघर रेल्वे स्टेशन येथे स्वाक्षरी मोहीम राबविण्यात आली कामगार उप पालघर व पालघर पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने पालघर शहरातील मुख्य बाजारपेठेतून रॅली काढण्यात आली रॅलीमध्ये बालकामगार कामावर न ठेवण्याबाबत तसेच बालहक्कांवर आधारित पोस्टर प्रदर्शित करण्यात आले सदर रॅलीमध्ये अभिनव इंग्लिश मिडियम स्कूल पालघर या शाळेचे शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी व मोठ्या प्रमाणात विद्यार्थी तसेच कामगार उपायुक्त पालघर कार्यालयातील अधिकारी कर्मचारी पोलीस कर्मचारी यांनी सहभाग घेतला मोहिमेदरम्यान विविध दुकानांमध्ये हॉटेल्समध्ये व सार्वजनिक ठिकाणी बाल कामगार कामावर न ठेवण्याबाबतचे पत्रकही वाटप करण्यात येऊन जनजागृती करण्यात आली कामगार उपायुक्त पालघर कार्यालयात पालघर जिल्ह्यातील विविध असोसिएशनचे पदाधिकारी कारखाना व्यवस्थापन प्रतिनिधी आस्थापना मालक यांची व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बैठक घेण्यात आली